हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर तिचे लग्न दुसऱ्याच एका मुलासोबत करण्याचा प्रयत्न करत असाल तर मी ते कधीही होऊ देणार नाही. अमनचं बोलणं ऐकून तनूचे बाबा बोलतात, अरे तू तर मला धमकी देत आहेस. मी कुठे तुला बोललो की तुमचं लग्न होणार नाही? मी तर फक्त तू माझ्या मुलीची किती साथ देशील हे फक्त जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो. पण माझी एक अट आहे, तुमचं जर लग्न व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला उद्याच लग्न करावं लागेल, ते सुद्धा कोर्टामध्ये. काय? असं कसं होऊ शकतं? उद्या अचानक लग्न कसं काय होऊ शकतं? नाही, उद्या लगेच लग्न करायला मी तयार नाही, अमन बोलतो. ठीक आहे, मग तुम्ही दोघेही एकमेकांना विसरा. जर लग्न करायचं असेल तर उद्याच करा आणि जर उद्या नसेल करायचं तर तुम्ही दोघे एकमेकांना विसरा, विसरू शकता. तनूच्या बाबांचं बोलणं ऐकून अमन थोडा विचार करतो आणि बोलतो, ठीक आहे, मी उद्या लग्न करायला तयार आहे. अमनचं बोलणं ऐकून तनू पटकन बोलते, अरे अमन, तू असं कसं बोलत आहेस? जर आपण उद्या लग्न केलं तर आपल्या लग्नामध्ये कुणीही नसणार, मग सगळेजण आपल्यावरती रागावतील. तनू, डोंट वरी, मी बाकीच्या सगळ्यांना सांभाळून घेईन. तू फक्त उद्यासाठी तयार राहा, मी उद्या तुला घ्यायला येईन. अमन बोलतो आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन तिथून निघूनही जातो. अमनला गेलेलं बघून तनू मात्र तिच्या बाबांकडे बोलते आणि बघते आणि बोलते, बाबा तुम्ही हे असं का बोललात? उद्या लगेचच लग्न करायची काय गरज आहे? गरज आहे, मला तुझं लग्न लवकरात लवकर करायचं आहे, त्यामुळेच मी उद्या लग्न करायचं असं सांगितलं. पण बाबा, उद्या लग्न केलं काय आणि एका महिन्याने केले काय, काय प्रॉब्लेम आहे? आपण एका महिन्याने माझं लग्न करूया ना. नाही तनू, माझा निर्णय फायनल आहे. आपण तुझं लग्न उद्याच करायचं. तू आता पटकन उद्याच्या तयारीला लाग, तनूचे बाबा बोलतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तनूसुद्धा रागाने तिच्या रूममध्ये निघून जाते. तिकडे अमन त्याच्या घरी येतो आणि तो पटकन अर्जुनला कॉल करतो. अमन यार, बोल ना, तू पोहोचलास का मुंबईमध्ये?
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू तनुच्या बाबांशी बोललास का? हो अर्जुन, मी त्यांच्याशी बोललो आहे. ते लग्नासाठी तयार आहेत, पण त्या पण त्यांनी माझ्यासमोर एक अट घातली आहे. अर्जुन, ते बोलत आहेत की उद्या मी तनूसोबत लग्न करावं. अरे मग यात काय प्रॉब्लेम आहे? कर ना. अरे अर्जुन, मला खूप वाईट वाटत आहे रे. म्हणजे तुम्ही सगळेजण माझ्यासोबत असायला हवात. हे बघ अमन, तुलासुद्धा माहिती आहे मलासुद्धा अशाच पद्धतीचं लग्न आवडतात. आणि लग्न महत्त्वाचं म्हणजे कोणाचं आहे? तुमच्या दोघांचं आहे. तुम्ही दोघेजणं तिथे आहात ना, मग झालं ना. तुम्ही दोघेजणं खुश असाल तर सगळं काही नीट होईल. तू नको सगळ्या गोष्टीचा विचार करू, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तू फक्त उद्या तनूसोबत लग्न कर. Okay, thank you, thank you so much Arjun. तू कायमच असंच माझ्यासोबत असतोच, त्यामुळे एकदा रिलॅक्स वाटतं. अमन, आता बास झालं, आता तू पटकन उद्याची तयारी कर. ओके, आपण नंतर बोलूयात. अर्जुन बोलतो आणि कॉल करतो. त्यानंतर अमन वकिलाला कॉल करतो आणि उद्याच्या तयारीबद्दल सगळं काही सांगतो. तेच इकडे रुद्र राधाला मिठीमध्ये घेऊन झोपलेला होता. त्याने राधाला खूप त्रास दिलेला होता, त्यामुळे राधाला साधं नीट उठता सुद्धा येत नव्हतं. दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपलेले होते. तेच इकडे अनु रुद्रच्या रूमजवळ आलेली होती, पण बाहेरचा बोर्ड बघून ती हसत मी तिथून निघून जाते. बऱ्याच वेळाने रुद्रला जाग येते. तो बाजूला बघतो तर राधा त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. तिला असं झोपलेलं पकडून रुद्र हळुवारपणे तिला स्वतःपासून बाजूला करतो आणि वॉशरूममध्ये निघून जातो. थोड्या वेळाने तो बाहेर येतो तर अजूनही राधा झोपलेली होती. तो राधाजवळ येऊन राधाला उठवण्याचा प्रयत्न करत बोलतो, राधा थोडे कपडे घाल आणि नंतर झोप. नाही रुद्र, मला नाही उठायचं, तूच मला आता कपडे घाल हं. राधा, मीच तुला कपडे घालतो, पण त्यासाठी सुद्धा तुला थोडं उठून बसावं लागेल ना. चल बरं उठ. रुद्र राधाला नीट उठून बसवतो. राधाला उठायला सुद्धा त्रास होत होता. तो राधाला नीट उठवतो आणि तिला कपडे घालून परत तिला नीट झोपवतो. तो त्यानंतर सुद्धा त्याची त्याचा आवरतो आणि बाहेर निघून जातो. बाहेर जाताना दरवाजावरती जो बोर्ड लावलेला होता त्याकडे त्याचं लक्ष जातं. आता याची काय गरज आहे? रुद्र बडबड करतो, बोर्ड काढून टाकतो. कबीर कोणती तरी महत्त्वाची फाईल वाचत होता. तेवढ्यात त्याला कोणाचा तरी कॉल येतो. कबीर त्याचा मोबाईल चेक करतो तर त्याला घरातून कॉल आलेला असतो. तो पटकन कॉल रिसीव्ह करतो. तो कॉलवरती जसा बोलत होता तसे त्याच्या चेहऱ्यावरती एक्सप्रेशन एकदम चेंज झालेले होते. तो थोडा घाबरलेला होता. तो पटकन कॉल कट करतो आणि अर्जुनकडे बघत बोलतो, अर्जुन, मला एक एमर्जन्सी आली आहे. मला लवकरात लवकर घरी जायला हवं. आपण बाकीचे कामं उद्या करूया का? ओके, नो प्रॉब्लेम, अर्जुन बोलतो आणि कबीर घाई गडबडीमध्ये बाहेर जाऊ लागतो. बाहेर आल्यानंतर अंजलीसुद्धा केबिनच्या आतमध्ये येत होती. तेवढ्यात दोघेही एकमेकांना धडकतात. अंजली पडत होती. तेवढ्यात कबीरने तिला सांभाळलं. कबीर एकटक अंजलीकडे बघत होता आणि अंजली मात्र पडेल या भीतीने डोळे मिटून घट्ट कबीरला पकडून उभी होती. काही वेळाने अंजलीला समजतं की तिला कोणीतरी पकडलं आहे. त्यामुळे ती पटकन तिच्या याच्यातून बाहेर येते आणि इकडे कबीर सुद्धा पटकन सु भानावरती येतो. तुम्ही ठीक आहात ना? काही तुम्हाला लागलं नाही ना? नाही, मी एकदम ठीक आहे. Thank you, तुम्ही सांभाळून घेतलं. पण तुम्ही कुठे घाई गडबडीमध्ये जात आहात का? हो, एक एमर्जन्सी आहे म्हणून मी थोडं बाहेर जात आहे, कबीर बोलतो आणि तिथून निघून जातो. ते तिकडे अंजली अर्जुनच्या केबिनमध्ये येते. अर्जुन त्याच्या चेअरवरती बसून काहीतरी फाईल वाचत होता. अंजली पटकन अर्जुनच्या समोर जाते आणि त्याच्या मांडीवरती बसते. अंजलीला असं मांडीवरती बसलेलं बघून अर्जुन प्रेमाने अंजलीकडे बघतो आणि बोलतो, अरे वा, आज माझी बायको खूपच रोमॅन्सच्या मूडमध्ये दिसत आहे वाटते. नाही, रोमॅन्सच्या मूडमध्ये नाही, मला घरी जायचं आहे, अंजली अर्जुनच्या गळ्याभोवती हात अडकवत बोलते. ओके, माझ्या बायकोला घरी जायचं आहे तर मग ठीक आहे, फक्त अर्धा तास, मग अर्ध्या तासाने आपण घरी जाऊया, चालेल? अंजली बोलते आणि अर्जुन बाजूला होऊ लागते. पण अर्जुन अंजलीच्या कमरेभोवती घट्ट पकडतो आणि तिला तिथेच बसवतो. अहो सोडा ना, मी सोफ्यावरती बसते, तुम्ही इथे बसून काम करा. त्यानंतर इकडे नाही बायको, तुझ्या मर्जीने तू बसली होतीस, मग आता माझ्या मर्जीने तू इथून उठायचं. आता घरी जाईपर्यंत तू इथेच बसणार आहेस. अंजलीला माहीत होतं अर्जुन तिचं काहीही ऐकणार नाही, त्यामुळे ती तशीच अर्जुनकडे बघत बसते. अर्जुन फाईलमध्ये बघत त्याचं काहीतरी काम करत होता. तेच अंजली खूप बोर झालेली होती, त्यामुळे तिला एक मस्करी सुचते. ती हळूवारपणे अर्जुनच्या कानावरती फुंकर मारत होती. त्यामुळे अर्जुनला थोडंफार गुदगुल्या झाल्यासारखं होत होतं. तो सारखं सारखं त्याची मान दुसरीकडे फिरवत होता आणि अर्जुनची अशी अवस्था बघून अंजली मात्र हसत होती. अंजली हळूच तिचे दोन्ही हात अर्जुनच्या मानेभोवती घेऊन जाते आणि हळूवारपणे ती तिचे हात कधी त्याच्या कानांवरून तर कधी त्याच्या मानेवरून फिरवू लागते. त्यामुळे अर्जुनला अजिबात काम करायला जमत नव्हतं. अचानकपणे अर्जुन पटकन तिला उचलून घेतो आणि सोफ्यावरती घेऊन येतो. अर्जुन अचानक असं काही करेल अशी अजिबात अंजलीची अपेक्षा नव्हती. तो अंजलीला सोफ्यावरती झोपवतो आणि तो तिच्या अंगावरती येतो. तो त्याचा चेहरा तिच्या मानेजवळून घुसळत तिच्या मानेजवळ येत बोलतो, माझ्यासोबत आता काय काय करत होतीस? काहीच नाहीस. मी कशाला काही करू? थांब, आता तुला दाखवतो कसा त्रास द्यायचा असतो ते. अर्जुन बोलतच पटकन तिच्या मानेजवळ ओठ फिरवू लागतो. त्यामुळे अंजली गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होतं. अहो प्लीज सोडा ना, मला गुदगुल्या झाल्यासारखं होत आहे. अंजली अर्जुनला स्वतःपासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत बोलते. अर्जुन अंजलीकडे बघतो आणि बोलतो, मगाशी तू माझ्यासोबत काय काय करत होतीस? अहो मी तर ते असंच मस्करी करत होते. बरं मग आता मी सुद्धा तुला मस्करी कशी असते ते दाखवतो ना. अर्जुन बोलतच परत अंजलीला गुदगुल्या करू लागतो. अंजली मात्र खूप हसत होती. हसून हसून तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं होतं. त्यानंतर अर्जुन अंजलीपासून बाजूला होते. दोघेही त्यानंतर सोबत घरी जातात.
इकडे कबीर घरी आलेला होता. घरी आल्यानंतरच त्याला एक बाई हॉलमध्ये दिसते. त्या बाईला बघून पटकन कबीर घाबरत बोलतो, काकू पियुष कुठे आहे? साहेब, पियुष रूममध्ये आहेत. त्याने स्वतःला रूममध्ये बंद करून ठेवलेलं आहे. काकू घाबरत बोलतात. कबीर घाबरत पटकन रूमजवळ जातो. रूमचा दरवाजा बंद होतो. पियुष, पियुष, पटकन दरवाजा ओपन कर, मी आलेलो आहे. पटकन दरवाजा ओपन कर, कबीर बोलतो. पण आतून काहीही रिस्पॉन्स येत नाही. पियुष, तू बोलला नाही तर मला कसं समज समजल की तुला नक्की माझ्याशी काय बोलायचंय? बोला ना, काय झालंय? I promise, मी तुझं सगळं काही ऐकेन. हे वाक्य ऐकून आता मात्र दरवाजा ओपन झालेला होता. कबीरच्या समोर एक पाच वर्षाचा लहान क्यूट मुलगा उभा होता. अर्थातच त्याचं नाव पियुष होतं. म्हणजे मॉलमध्ये जो लहान मुलगा अंजलीला भेटलेला होता तोच हा पियुष होता. म्हणजेच कबीरचा मुलगा पियुष कबीर मल्होत्रा. पियुष, असं कोणी दरवाजा बंद करून घेतं का? मला तुमच्याशी बोलायचं होतं म्हणून मी हे सगळं काही केलं. अच्छा, म्हणजे मी ऑफिसमधून घरी येण्यासाठी तू हा सगळा काही प्लॅन केलास? हो, आणि आता तुम्ही मला प्रॉमिस केलं आहे की मी जे काही बोलेन ते तुम्ही कराल. हो रे बाबा, तुला जे काही पाहिजे तसं मी करेन. बोल, काय हवं आहे तुला? कबीर पियुषला बोलतो. डॅड, मला माझ्या मम्माजवळ जायचं आहे. त्या दिवशी ती माझ्या मम्माला बघितलं आहे. मला माझ्या मम्माजवळ जायचं आहे. तू तर बोलला होतास की माझी मम्मा कधीच माझ्याजवळ येणार नाही, पण त्या दिवशी मी तिला बघितलं आहे. मला तिच्याजवळ जायचं आहे. अरे पियुष बाळा, ती तुझी मम्मा नव्हती. तुझ्या मम्मासारखी दिसणारी एक वेगळीच ती व्यक्ती होती. नाही डॅड, ती माझी मम्माच आहे. मला तिच्याजवळ जायचं आहे. डॅड, तू खोटं बोलत आहेस. तू माझी आणि मम्माची भेट का घडवून आणत नाहीस? मला मम्माजवळ जायचं आहे म्हणजे जायचं आहे. तो हट्ट करू लागतो. आताच तू मला प्रॉमिस केलं होतं. एवढूसा पियुष त्याच्या मम्मासाठी त्याच्या डॅडसोबत भांडत होता. कबीरला सुद्धा पियुषची ही अवस्था समजत होती. तो इमोशनल होऊन पटकन पियुषला मिठी मारतो आणि बोलतो, ओके जाऊया आपण, तुझ्या मम्माजवळ जाऊया, पण माझी एक अट आहे. कसली अट डॅडा?
पियुष, मी आता तुला प्रॉमिस केलंय की मी तुझ्या मम्माजवळ तुला घेऊन जाणार. मग आता तू सुद्धा मला एक प्रॉमिस कर की तू सुद्धा तुझ्या मम्माला भेटल्यानंतर तुझ्या मम्माला मम्मा म्हणून बोलवायचं नाही. पण का डॅडा? ती माझी मम्मा आहे, मग मी तिला मम्मा म्हणून का नाही बोलवायचं? त्यानंतर इकडे असंच मी म्हणतोय म्हणून नाही बोलायचं. जर तुला माझी ही अट मान्य असेल तरच आपण जाऊया, नाही तर मी तुला कुठेही घेऊन जाणार नाही. कबीरचं बोलणं ऐकून पटकन पियुष बोलतो, नाही नाही डॅडा, मी तिला मम्मा म्हणणार नाही. त्यानंतर ओके गुड बॉय, चल आता पटकन काहीतरी खाऊन घे आणि आराम कर. पण डॅडा, तू मला माझ्या मम्माला कधी भेटायला घेऊन जाणार आहेस? विचारतो. लवकरच लवकरच घेऊन जाईल, आता काहीतरी खाऊन घे. कबीरचं बोलणं ऐकून पियुष खूप खुश झालेला होता. तो उड्या मारतच बाहेर निघून जातो. इकडे कबीरला मात्र काहीच समजत नव्हतं. तो पियुषच्या रूममधून त्याच्या रूममध्ये जातो. तो त्याच्या रूममध्ये येऊन एका कपाटासमोर उभा होता. त्या कपाटाकडे बघितल्यानंतर असं वाटत होतं की ते कपाट पुस्तकांचं कपाट आहे, कारण त्या कपाटामध्ये सगळी काही पुस्तकं ठेवलेली होती. पण कबीर एक बटन प्रेस करतो. ते बटन प्रेस केल्याबरोबर ते कपाट बाजूला होतं आणि आतमध्ये एक रूम होती. त्या रूममध्ये पूर्णपणे अंधार पसरलेला होता. कबीर लाईट्स ऑन करतो. त्या रूमकडे बघून असं वाटत होतं की कितीतरी वर्ष या रूममध्ये कोणीही आलेलं नाही आणि या रूमची अजिबात साफसफाईसुद्धा केलेली नाही. पुढे भिंतीवरती बरेच फोटो लावलेले होते. त्या फोटोमध्ये कबीर एका मुलीसोबत होता आणि त्या मुलीचा चेहरा अगदी हुबेहूब अंजली सारखाच दिसत होता. ती मुलगी दिसायला खूपच सुंदर होती. कबीर त्या एका फोटोसमोर उभा राहतो आणि त्या फोटोकडे बघून बोलतो, मी तुझ्यावरती नफरत करतो, खूप नफरत. मला माझ्या आयुष्यात परत कधी तुझा चेहरा बघायचा नव्हता, पण माझ्या नशिबामध्ये काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं, त्यामुळे कितीतरी वर्षांनी मी परत एकदा आज तुझा चेहरा बघत आहे आणि इथून पुढे आता मला रोज तुझा चेहरा बघावा लागणार आहे. जेव्हा जेव्हा तुझ्या या चेहऱ्यावरचा आनंद मी बघतो ना, तेव्हा तेव्हा तो आनंद मला एखाद्या मोठ्या दुखापतीसारखा वाटतो. पण एका बाजूने तर ही गोष्ट चांगलीच झाली. मी रोज रोज तुझा चेहरा बघेन आणि मला रोज जाणीव होईल की तू मला किती फसवलेला आहेस, तू मला किती दुःख दिलेलं आहेस.
कबीर बराच वेळ त्या रूममध्ये होता. बऱ्याच वेळाने तो त्या रूममधून बाहेर येतो. तिकडे अर्जुन आणि अंजली दोघेही घरी आलेले होते. रात्री सगळेजण डिनर करण्यासाठी एकत्र डायनिंग टेबलजवळ जमा झाले होते. जेवता जेवत जेवता गायत्री अर्जुनकडे बघून विचारते, अर्जुन, अमनचा तुला काही कॉल वगैरे आला होता का की नाही? त्याने काही तुला सांगितलं की नाही? तनुच्या घरच्यांनी लग्नाला परमिशन दिली आहे. हो मॉम, अमनचा मला कॉल आलेला होता. तनुच्या घरच्यांनी लग्नासाठी परमिशन दिलेली आहे आणि दोन दिवसात असते दोघेही परत राजस्थानमध्ये येतील. ही बातमी ऐकून आता सगळ्यांनाच खूप आनंद झालेला होता. असे सगळेजण गप्पा मारत जेवतात आणि नंतर नंतर आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे आज अमन खूप छान तयार झालेला होता, कारण आज त्याचं लग्न होतं. तो छान तयार होऊन तनुच्या घरी आलेला होता. अमनला आलेलं बघून तनुची आई बोलते, या या जावई बापू या, बसा. हो काकू, तुमच्या सगळ्यांचं आवरलं आहे का? त्यानंतर इकडे, हो आमचं तर आव आवरलेलं आहे बघा, पण तनू अजून तयार होत आहे. तुम्ही इथे बसा, तोपर्यंत मी तनूला बोलावून आणते. तनूची आई बोलते आणि तनूच्या रूममध्ये जाते. तनू आरशासमोर बसून छान तयार होत होती. तनू, झालं का तुझं? बाहेर जावई बापू कधीच आलेले आहेत, तुझी वाट बघत आहेत. आणि त्यानंतर इकडे, आई आज माझं लग्न आहे, आज तरी मला निवांतपणे आवरू दे. थोडा वेळ अमन बाहेर माझी वाट बघत बसला तर कुठे अडतं. त्यानंतर इकडे, अगं तनू, आता आवरायचं काय राहिलेलं आहे, सगळं तर आवरून झालेलं आहे, चल बरं पटकन. आई बोलते, आई अजून लग्न झालं नाही तोपर्यंत तू तुझ्या जावयाची बाजू घेत आहेस का? हो, कारण मला माहीत आहे माझी मुलगी कशी आहे आणि माझा जावई कसा आहे. माझा जावई खूपच साधा आणि समजूतदार आहे, म्हणूनच मी माझ्या जावयाची बाजू घेत आहे. चल आता पटकन आवर, नाहीतर जावई बापू वाट बघून बघून निघून जातील. नाही नाही, असं कसं तो निघून जाईल, मी येतच आहे खाली. तनू पटकन बोलते आणि लगेचच तिच्या आईसोबत खाली येते. तिकडे खाली हॉलमध्ये अमन तनूच्या बाबांसोबत बोलत होता. तेवढ्यात त्याला पैंजणाचा आवाज ऐकू येतो, त्यामुळे त्याचे लक्ष त्या आवाजाच्या दिशेला जाते. तनू तिच्या आईसोबत पायऱ्यांवरून खाली उतरत हो येत होती. अमन एकटकपणे तनूकडे बघत होता.
तिकडे तनूने मुद्दाम तिच्या डोक्यावरती चुनरी घेतली होती, जेणेकरून तिचा चेहरा झाकून जाईल. चला, आमचं आवरलं आहे, आपण पटकन जाऊया, तनूची आई बोलते. अमन त्याच्या सेन्समधून बाहेर येतो आणि सगळेजण गाडीमधून बसून कोर्टाकडे जातात. अमनने आधीच लॉयरला सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या होत्या, त्यामुळे सगळे काही अरेंजमेंट झालेली होती. पुढच्या काही दोन तासात त्या दोघांचेही लग्न छान पद्धतीने पार पडतं. तनू आणि अमन तिच्या आईबाबांचा निरोप घेऊन आमच्या घरी निघतात. घरी जाताना अमन सारखं सारखं तनूकडे बघत होता. तो तनूकडे बघतच बोलतो, अरे यार तनू, किती वेळापासून तू तुझ्या डोक्यावरती ही चुनरी घेतली आहेस, आता काढ ना, मला तुझा चेहरा बघायचा आहे. मला वाटलं लग्नामध्ये तर काढशील, तेव्हासुद्धा तू डोक्यावरची ही चुनरी काढली नाहीस. मित्रांनो, या स्टोरीचे भाग मी कंप्लीट करणार आहे, तर तुम्ही नक्की पाहत राहा आणि इथून पुढे ज्या काही स्टोरीज आपल्या चॅनलवर असतील त्या कंप्लीटच होतील.